नमस्कार, आज Kirti's Kitchenमध्ये आपण बघतोय सर्वांच्या प्रिय मटकीला मोड कसे आणायचे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी मटकी घेतली आहे आणि ती नॉर्मल पाण्यामध्ये 6 तासांसाठी मी भिजवून घेतलेली आहे. तर 6 तास झाल्यानंतर उघडूया झाकण. झाकण उघडलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की 6 तासांनी असा जो फेस आलेला आहे थोडा वरती, तेव्हा समजून जायचं की आपली मटकी व्यवस्थित भिजलेली आहे. तर माझ्याजवळ अशी एक चाळणी आहे, कुठली पण चाळणी घ्यायची आणि व्यवस्थित मटकी धुवून घ्यायची चांगल्या पाण्याने, 1-2 पाण्याने. माझ्याकडे हे कॉटनचा एक नॅपकिन आहे माझा किचनचा, त्याच्यामध्ये मी अर्धी मटकी टाकली आणि त्याला व्यवस्थित बांधून घेतलं आणि तो अजून नॅपकिन थोडासा वरतून ओला करून घेतला. आणि आता पुढे काय करायचं, एक भांडं घ्यायचं, त्याच्याखाली मध्ये थोडं पाणी टाकलं आणि उरलेली मटकी त्या चाळणीमध्येच ठेवली आणि एक नॅपकिन घेतला आणि तो व्यवस्थित ओला करून घेतला असा आणि त्याच्यावरती एक प्लेट ठेवली. आणि आता आपल्याकडे 2 मटकीचे प्रकार रेडी आहे. एका याच्यामध्ये आपण डायरेक्ट नॅपकिनमध्ये बांधलेली आहे आणि दुसऱ्या याच्यामध्ये चाळणीत ठेवली आणि ती मायक्रोवेव्हमध्ये मी रात्रभर ठेवली. सकाळ झालेली आहे, उघडूया चाळणीमधली मटकी, बघूया कशी झाली आहे. खूप सुंदर स्प्राउट्स आलेले आहे, बघू शकता खूप छान मोड आलेले आहे आणि एकदम ताजी ताजी वाटते ही मटकी. आणि आता आपण जी कपड्यामध्ये बांधली होती ती उघडून बघूया. तर तुम्ही बघू शकता याला पण छान मोड आलेले आहे. तुम्ही बघू शकता याला पण छान मोड आलेले आहे. तर दोन्ही पद्धती खूप सुंदर आहे, खूप सोपे आहे आणि तुम्हाला जशा योग्य वाटतील, जी तुम्हाला फार इझी वाटेल त्या मेथडने तुम्ही मोड आणू शकता. तर मी तुमच्यासमोर दोन्ही मेथड दिलेले आहे, दोन्ही पद्धती दिलेल्या आहे. ते ताटामध्ये टाकलेले आहे दोन्ही मटकी. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर स्प्राउट्स आलेले आहे. नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअरही करा. नमस्कार.